आणि ज्या पहिल्या सेमीमध्ये एकूण सहा गाड्या, कोण होतोय फायनलला पात्र? आणि आज सुंदर अशी गाडी पळतीय, पड्याल कॉकटेल आहे आणि अलीकडे हवे आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. आर्याल रुद्रा, पड्याल भोळा शंकर आणि कॉकटेल. सुंदर अशी लढत झाली. पळतोय आर्याल बॉस पळतोय आणि बिरजा पळतोय, त्याच्या पड्याल तिकडं वादळ पळतोय आणि आर्याल बॉस आणि बिरजा पड्याल पिस्तूल. गाड्यावर लक्ष द्या. झाला त्यो सुद्धा बाद झाला. आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पडते, शंभूची गाडी आणि शाकीर तात्याचा निर्वाद वर्चस्व.
शंभू जिंकला.
फायनलला पात्र, दुसरा बाद झाला. आयाल सुंदर आणि डोळ्याचं पारणं. पब्लिक सहा जणांच्या लढत चालू आहे. पड्याल तिकडं साई आणि चिमण्या, पड्याल तिकडं भौरे आणि लक्ष, परंतु शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल सर्जा आणि चित्र्या, पड्याल तिकडं ब्राह्मणीकर पळतात, फौजी आणि मल्हारची गाडी. निर्वाद वर्चस्व.
हात काढे.